अमृता किचनमध्ये स्वयंपाक करत होती. सिद्धार्थच्या वागणुकीची आठवण अजूनही तिच्या डोळ्यात जाणवत होती. विशेषतः तो क्षण जेव्हा ते परदेशात होते. हॉटेलच्या खोलीतील ती रात्र जी इतकी वेदनादायक होती. ती सकाळ जेव्हा सिद्धार्थने तिला ती झोपलेली आहे असे समजून सॉरी म्हटले होते. अमृता मनातल्या मनात विचार करत म्हणाली, आम्ही जेव्हापासून परतलो आहोत तेव्हापासून सिद्धार्थच्या वागण्यात खूप बदल झाला आहे. याचा अर्थ काय असेल? त्याला खरोखर पश्चाताप झाला असेल का? अमृताला सिद्धार्थ अचानक इतका कसा बदलला? नक्की काय झाले आहे हे समजत नव्हते. ती स्वयंपाक करत होती. तिचे जवळपास जेवण बनून तयार झाले होते. ती एकापाठोपाठ एक पदार्थ उचलून डायनिंग टेबलवर लावत होती. तेवढ्यात तिची नजर जिन्यावर पडते. सिद्धार्थ जिन्याहून खाली येत होता. त्याचे केस थोडे ओले होते, कारण तो नुकताच शॉवर घेऊन आला होता आणि त्याने घरी घालण्याचे आरामदायक कपडे घातले होते. तो फॉर्मल असो वा कॅज्युअल किंवा काहीही घातलेले नसले तरी सिद्धार्थ प्रत्येक वेशात आणि वस्त्रांशिवायही खूप आकर्षक दिसतो. एखाद्या मुलीने त्याला एकदा पाहिले तर तिच्यासाठी त्याच्यावरून नजर हटवणे खूप कठीण होते. अमृता डायनिंग टेबलजवळ उभी राहून सिद्धार्थकडे पाहतच राहिली होती. सिद्धार्थ चालत डायनिंग टेबलजवळ येतो आणि खुर्चीवर बसतो. अमृता सिद्धार्थच्या प्लेटमध्ये जेवण वाढते आणि मग त्याच्या शेजारच्या खुर्चीवर जाऊन बसते. सिद्धार्थ जेवण करायला लागतो, पण पाहतो की अमृता नुसतीच बसलेली आहे. सिद्धार्थ अमृताकडे पाहून म्हणाला, तुला नाही खायचं? अमृता सिद्धार्थला म्हणाली, नाही, मी ठीक आहे, तू खा. सिद्धार्थ अमृताची प्लेट तिच्या समोर ठेवतो आणि त्यात जेवण वाढतो. अमृताला आश्चर्य वाटते, कारण आजपर्यंत सिद्धार्थने असे कधीच केले नव्हते. अमृताला खूप विचित्र वाटत होते. सिद्धार्थ आपल्या जेवणावर लक्ष केंद्रित करत अमृताला म्हणाला, आता गप्पपणे जेवण कर. तशीच खूप सडपातळ आहेस. नीट जेवली नाहीस तर एक दिवस गायब होशील आणि मला दिसणार नाहीस. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अमृताचा चेहरा उघडाच राहिला. एक्सक्यूज मी, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही काय बोलत आहात? मुलींसाठी त्यांचे फिगर किती महत्त्वाचे असते याचा तुम्हाला काही अंदाज आहे का? अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ जेवण करत म्हणाला, फिगरपेक्षा आरोग्य महत्त्वाचे असते. जेव्हा आरोग्य नसेल तर फिगरचे काय लोणचं घालणार? गप्पने जेवण कर, नाहीतर माहिती पडेल की माझ्या एका शॉटलाही तू नीट सहन करू शकणार नाहीस. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अमृता तोंड वाकडे करते आणि मग गप्पपणे जेवण करायला लागते. अशा प्रकारे काही दिवस गेले. सिद्धार्थ दिवसभर ऑफिसमध्ये काम करत असे आणि रात्रीचे 8 वाजताच दरवाजाकडे नजर लावून बसायचा. मात्र तो अमृताला कधीही हे जाणून देत नव्हता की तो तिची किती आतुरतेने वाट पाहतो. अमृतालाही सिद्धार्थमध्ये बराच बदलाव जाणवत होता. आता सिद्धार्थ थोडा शांत झाला होता.
आता त्याला सहन करणे कठीण नव्हते. तो जे काही करत असे ते खूप प्रेम आणि काळजीने करत असे. मात्र तो असे भासवत असे की तो फक्त आपले काम करत आहे. त्याला अमृतामुळे काही फरक पडत नाही. अमृता नियमितपणे तिच्या वडिलांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जात असे. तिचे वडील केमोथेरपी घेत होते. त्यांचे सतत सेशन सुरू होते. डॉक्टर पूर्ण प्रयत्न करत होते की शक्य तितक्या जास्त काळासाठी ते संदीप पाटील यांना वाचवून ठेवू शकतील. खर्च खूप जास्त होता, पण सुदैवाने सिद्धार्थ अमृताला नेहमी वेळेवर पैसे देत असे. तेवढेच जेवढ्याने अमृताचे काम व्यवस्थित चालेल. एक दिवस अमृता घरी येते. नोकर तिला सांगतो की सिद्धार्थ अजून ऑफिसमध्ये परतला नाही. म्हणून अमृता आधी पटकन सिद्धार्थसाठी डिनर तयार करते. त्यानंतर ती डायनिंग टेबलवर बसून सिद्धार्थच्या येण्याची वाट पाहते. अमृता घड्याळात वेळ पाहते. 8चे 9 वाजले होते. 9चे 10 आणि 10चे 11 वाजले होते. पण सिद्धार्थ अजूनही घरी आला नव्हता. वाट पाहता पाहता अमृता डायनिंग टेबलवर मान ठेवून झोपी जाते. साधारण 12 वाजता सिद्धार्थची गाडी बंगल्याबाहेर येते. तो चेहऱ्याने खूप थकलेला दिसत होता आणि त्याच्या डोक्यातही खूप दुखत होते. तो आत जातो. सगळे नोकर आपले काम संपवून निघून गेले होते, जे 8 ते 9 वाजण्याच्या दरम्यान जातात. यावेळी घरात फक्त अमृता होती, जी सिद्धार्थची वाट पाहता पाहता डायनिंग टेबलवरच झोपली होती. घरात प्रवेश केल्यानंतर जेव्हा सिद्धार्थची नजर डायनिंग टेबलवर पडते, तेव्हा त्याला अमृता तिथे खूप शांतपणे झोपलेली दिसते. सिद्धार्थ आपले ब्रीफकेस सोफ्यावर ठेवतो, आपली टाय ढिल्ली करतो आणि डायनिंग टेबलकडे जातो. त्याची नजर अमृताच्या सुंदर चेहऱ्यावर पडते, जो झोपताना आणखी गोड आणि सुंदर दिसतो. काही सेकंद सिद्धार्थ सगळे विसरून तिथेच खुर्चीवर बसून अमृताच्या झोपलेल्या चेहऱ्याकडे एकटक पाहत राहतो. असे वाटत होते जणू अमृता आजही त्याची पत्नी आहे. असे होते ना की पती ऑफिसमधून काम करून रात्री उशिरा घरी येतो आणि पत्नी त्याची वाट पाहता पाहता झोपी जाते. सिद्धार्थ पाहतो की जेवण टेबलवर ठेवलेले होते, जे थंड झाले होते आणि जे अजून वाढले गेले नव्हते. याचा अर्थ अमृताने अजून जेवण केले नव्हते आणि ती अशीच वाट पाहत पाहत झोपी गेली. हे पाहून माहीत नाही का, पण सिद्धार्थच्या ओठावर एक स्मित हास्य येते. अमृताचा एक केस तिच्या गालावर आला होता. सिद्धार्थला स्वतःला आवरता येत नाही. तो आता हात वर करून तो केस हळुवारपणे सरकवत कानाच्या मागे घेऊन जातो. सिद्धार्थच्या स्पर्शाने अमृताचे एकदम डोळे उघडतात, ज्यामुळे सिद्धार्थ खूप गडबडून जातो. सिद्धार्थला अचानक आपल्या डोळ्यासमोर पाहून अमृता धक्का बसतो आणि अमृताचे डोळे उघडलेले पाहून सिद्धार्थही खूप गडबडला जातो. तो अस्वस्थ होऊन आपला हात मागे घेतो. अमृता सिद्धार्थला म्हणाली, तू कधी आलास? सिद्धार्थने थोडा अवघडलेपणाने उत्तर दिले, तो मी बस आत्ताच आलो. अमृता सिद्धार्थला थोड्याच रागात म्हणाली. मग तू मला उठवायला पाहिजे होते ना? मी कधीपासून तुझ्यासाठी जेवण बनवून ठेवले आहे. सगळे जेवण आतापर्यंत थंड झाले असेल. तू मला एक मेसेज करू शकत नव्हतास की आज घरी यायला मला उशीर होईल? मी एक तास जरी उशीर केला तरी तू गोंधळ घालतोस आणि स्वतः 4-4 तास उशिरा येतोस. लाज नाही वाटत तुला? मी किती वेळ तुझी वाट पाहत आहे इथे. अमृता सिद्धार्थला अशी ओरडते जसे एक बायको आपल्या नवऱ्याला ओरडते आणि सिद्धार्थही बिचाऱ्यासारखा चेहरा करून शांत बसलेला राहतो, जसा एखादा नवरा आपल्या बायकोचा ओरडा खाऊन बसलेला असतो. खरोखरच सिद्धार्थची चूक होती. त्याने मेसेज करून किंवा फोन करून सांगायला पाहिजे होते की त्याला उशीर होईल. सिद्धार्थ माफी मागत म्हणाला, I am sorry. महत्त्वाच्या मीटिंगमध्ये अडकलो होतो म्हणून उशीर झाला. फोनही बंद झाला होता म्हणून मेसेज किंवा कॉल करू शकलो नाही. अमृता एक खोल श्वास घेऊन म्हणाले, हात तोंड धुवून घे आणि कपडे बदलून घे. मी तोपर्यंत जेवण गरम करते. सिद्धार्थ गप्पने आपले डोके हलवतो. अमृता जेवण गरम करण्यासाठी किचनमध्ये जाते आणि सिद्धार्थ आपल्या खोलीत कपडे बदलायला जातो. थोड्या वेळाने सिद्धार्थ आंघोळ करून कपडे बदलून परत खाली येतो तेव्हा अमृता गरमागरम जेवण टेबलवर लावते. जेवण झाल्यानंतर सिद्धार्थ आणि अमृता सिद्धार्थच्या खोलीत जातात. अमृता लक्ष करते की सिद्धार्थ वारंवार आपले डोके चोळत आहे आणि त्याचे चेहऱ्यावरील हावभावही सांगत आहेत की काहीतरी ठीक नाही, काहीतरी गडबड आहे. अमृता सिद्धार्थला म्हणाली, काय झाले हे? तू वारंवार तुझे डोके का चोळत आहेस? सिद्धार्थने थोडे त्रासल्यासारखे हावभाव करत सांगितले, डोके दुखत आहे खूप वेळापासून. सिद्धार्थ बेडचा ड्रॉवर उघडतो आणि त्यातून डोकेदुखीच्या गोळीचा पत्ता काढतो. अमृता सिद्धार्थच्या हातातून गोळ्या घेताना म्हणाली, याची गरज नाही. प्रत्येक गोष्टीवर औषधे घेतली जात नाहीत. जास्त कामाच्या ओझ्यामुळे डोके दुखत असेल. मी मालिश करते, ठीक होईल. अमृता तेथून जाते. सिद्धार्थ तिला थांबवणार असतो पण तोपर्यंत अमृता तेथून निघून गेली होती. ती थोडे नारळाचे तेल गरम करून घेऊन येते. मी तुझ्यासाठी नारळाचे तेल थोडे गरम करून घेऊन आले आहे. चल मी तुझी मालिश करते. याने तुझे डोकेदुखी थांबेल. बस. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ खूप सडलेले तोंड करतो. नारळाच्या तेलाची मालिश? ती पण डोक्यात? नाही, बिलकुल नाही. मला नारळाच्या तेलाचा वासही आवडत नाही. मी मालिश करणार नाही. मला नाही करायची. मी औषध खाईन. सिद्धार्थ नकार देतो. यावर अमृता त्याला डोळे दाखवत आणि जोरात ओरडत म्हणाली, तू काय लहान मूल आहेस का की तुला वास येतो म्हणून तू मालिश करणार नाहीस? गप्पने इथे बसून घे, ठीक आहे? आज तुझ्यामुळे तू आधी माझे खूप डोके खराब केले आहेस इतक्या उशिरा घरी येऊन. वरून ही नौटंकी करू नकोस. गप्पने इथे बस आणि मला मालिश करू दे. जेव्हा पाहावे तेव्हा स्वतःचे चालवत राहतोस. मी काय वेडी आहे? अमृताने आज दुसऱ्यांदा सिद्धार्थला इतक्या जोरात ओरडले होते. त्याहूनही जास्त आश्चर्याची गोष्ट म्हणजे सिद्धार्थही अमृताचा ओरडा बिचाऱ्यासारखा चेहरा करून ऐकत होता.
जसा एखादा लाचार नवरा आपल्या बायकोचा ओरडा ऐकतो. आणि अमृताच्या ओरडल्यानंतर तो गप्पपणे जाऊन तिथे बसतो जिथे अमृता त्याला बसायला सांगते. कमाल आहे. हे दृश्य खरोखरच खूप मनोरंजक होते. कालपर्यंत सिद्धार्थ देशमुख जो अमृताचा इतका तिरस्कार करत होता, तिला सेक्स स्लेव्हसारखे वागवत होता, आज तो तिला असा घाबरत आहे जसा नवरा आपल्या बायकोला घाबरतो. आणि अमृताही त्याला असा हक्काने ओरडत आहे जसं बायको आपल्या नवऱ्याला चूक केल्यावर ओरडते. सिद्धार्थ बसतो आणि अमृता गरम तेलाने त्याच्या डोक्याची मालिश करायला सुरुवात करते. दोघांच्याही हृदयात एक विचित्र खळबळ होती. पण काय आणि का हे दोघांनाही समजत नव्हते. सिद्धार्थ शांतपणे बसून राहिला आणि अमृता त्याच्या डोक्याची प्रेमाने मालिश करत राहिली. मालिश इतकी चांगली होती की सिद्धार्थच्या डोक्याचे दुखणे नाहीसे झाले आणि त्याला झोप येऊ लागली. अमृता पाहते की सिद्धार्थला झोप येत आहे. तो तिच्या मांडीवर मान ठेवून झोपायला लागला आहे. अमृता पटकन तेल बाजूला ठेवते, आपले हात पुसते आणि त्यानंतर सिद्धार्थला उचलून पलंगाजवळ घेऊन जाते. ती प्रेमाने सिद्धार्थला पलंगावर झोपवते आणि ब्लँकेट ओढते. ती जशी जायला लागते, सिद्धार्थ तिचा हात पकडतो. अमृता मागे वळून पाहते की सिद्धार्थ तिलाच पाहत आहे. अमृता काही बोलू शकण्याआधीच सिद्धार्थ अमृताला आपल्या बाहूमध्ये ओढून घेतो आणि अमृताला सिद्धार्थच्या अंगावर जाऊन पडते. त्यानंतर सिद्धार्थ अमृताला पालथी करून आपल्या बाजूला झोपवतो. मग तिच्या छातीवर डोके ठेवून काहीही न बोलता शांतपणे झोपी जातो. अशा प्रकारे बराच वेळ अमृता सिद्धार्थला आपल्या बाहूमध्ये झोपलेला पाहत राहते. सिद्धार्थाचा चेहरा अमृताच्या मानेत रुतलेला होता आणि त्याचा एक पाय अमृताच्या दोन्ही पायांवर होता. सिद्धार्थ इतक्या आरामात झोपला होता जणू आपल्या बाहूमध्ये अमृताला नाही तर एका उशीला कवटाळून झोपला आहे. अमृताच्या डोळ्यात हलकेशी ओलसरपणा येतो. काश, काश हा क्षण इथेच थांबला असता. काश हा क्षण नेहमीसाठी तिचा झाला असता. अमृता सिद्धार्थच्या चेहऱ्याकडे पाहत मनातल्या मनात म्हणाली. असे शेवटी कसे मी तुला सांगू सिद्धार्थ की मी तुझ्यावर किती प्रेम करते? काय आपल्या दोघांमधील अंतर कधी संपू शकेल? काय आपण आपल्यामधील या विचित्र नात्याला समजू शकू? भाग 14वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.